मंडळी, वृषभ राशीच्या स्त्रिया जन्मतः सौंदर्याचं वरदान लाभलेल्या असतात. मोहक डोळे, आकर्षक कमनीय बांधा, लांबसडक केस, सुंदर हास्य, स्थिर पण आकर्षून घेणारी नजर, दमदार मनात भरण्यासारख्या हालचाली, पुष्ट खांदे, दंड, एकंदरीत पुरुषाच्या मनात आकर्षण निर्माण व्हावे असे सौंदर्य वृषभ राशीच्या स्त्रियांना मिळालेलं असतं. वृषभ राशीच्या स्त्रिया त्यांच्या मूळच्या सौंदर्याला खुलवतील असे काही आकर्षक पोशाखही वापरतात. पारंपरिक साडी, पंजाबी ड्रेस, घागरा याबरोबरच पाश्चिमात्य पोशाखही वृषभ राशीच्या स्त्रियांना शोभून दिसतात. नटण्या मुरडण्याची यांना अतोनात हौस असते. ब्युटी पार्लरवर, सौंदर्य प्रसाधनांवर या खर्च करत असतात. मोजके पण ठसठशीत दागिने घेण्यावर यांचा कल असतो. रेशमी साडी, गजरा, अत्तर, पायात चांदीच्या साखळ्या, हातात बांगड्यांची मंजूळ किणकिण हा असा साज शृंगार म्हणजे वृषभ राशीची स्त्री. वृषभ राशीची मुलगी ज्या घरात असेल त्या घरातलं वातावरण हे रसिकतेचं, सौंदर्यपूर्ण असतं. छान रंगसंगती साधणारे पडदे, कलात्मक चित्रे, काचेची नक्षीदार भांडी तुम्हाला त्या घरात आवर्जून मिळणारच. परिस्थिती बेताची असली तरी वृषभ राशीची स्त्री उत्तम संसार करते. ती ज्या वस्तू आणते त्या दर्जेदार चांगल्या आणते. सौम्य स्वभाव, आकर्षक रूप यामुळं वृषभ राशीच्या स्त्रिया पाहताच सर्वांना आवडतात. त्यांचा सहवासही हवा हवासा वाटतो. सहसा वृषभ राशीच्या स्त्रिया संबंध तोडून टाकत नाहीत. नातेसंबंध, मित्रमैत्रिणी त्या जोडून असतात. अगदी ऑफिसमध्ये असल्या तरी कामातून थोडा तरी वेळ काढून मित्रमैत्रिणींच्या अडचणी ऐकून घेतात, त्यावर काहीतरी उपाय किंवा सल्ला देतात. सिंह राशीप्रमाणे खूप मानी असतात. तसंच कर्क आणि मीन राशीप्रमाणे हळवे आणि भावुकही असतात. एखादी गोष्ट त्यांना पटली की त्या स्वीकारतात, पण त्याची व्यावहारिकदृष्ट्या पूर्ण शहानिशा केल्यावरच त्या गोष्टीचा यांनी स्वीकार केलेला असतो. वृषभ राशीच्या स्त्रिया स्वतःच्या कुटुंबाच्या हिताचा सर्वप्रथम विचार करतात. एखाद्या व्यक्तीपासून आपल्याला धोका आहे असं लक्षात आल्याबरोबर वृषभ राशीच्या स्त्रिया सावध पवित्रा घेतात आणि त्या व्यक्तीला तोडून टाकत नाहीत, पण सामंजस्यानं दूर ठेवतात.